नमस्कार, कविता स्वयंपाकघर पायमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकदम पौष्टिक आणि झटपट अशी रेसिपी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे मी एक छोटी वाटी मुगडाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवायची आहे. चिकन खिचडी बनवण्यासाठी इकडे मी चिकन घेतलेलं आहे, थोडंसंच 50 रुपयाचं आणलेलं आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात खिचडी बनवायची आहे त्या प्रमाणात तुम्ही चिकनची क्वांटिटी कमी जास्त करू शकता किंवा बोनलेस चिकन पण वापरू शकता. मी मिक्स घेतलेला आहे आणि इकडे मी आता त्याला पाव चमचा काळी मिरी पूड टाकत आहे आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे, जराशी हळद टाकायची आहे, पाव चमचाभर लाल तिखट टाकायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे आणि पाव छोटा चमचा आलं लसूण पेस्ट आणि चिकनला व्यवस्थित या पद्धतीने लावून घ्यायचं आहे आणि चिकन 5 ते 10 मिनिटं ठेवायचं आहे, म्हणजे चिकनला व्यवस्थित मसाले लागले जातील.
खिचडीसाठी मी ही अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे बघा, साधे आपण जे घरगुती रोजच्या जेवणाला वापरतो तेच घेतलेले आहेत मी. आता हे मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेते आणि जरा वेळ भिजत ठेवायचे आहेत. ते आपण डाळ घेतलेली आहे त्याच्यामध्ये मी भिजत ठेवणार आहे.
हे बघा, तांदूळ पण मी धुवून घेतलेले आहेत 2 ते 3 वेळा व्यवस्थित. आता ते डाळ आपण भिजत ठेवलेली आहे त्याच्यातमध्ये मी तांदूळ ओतून घेते आहे आणि 5 मिनिटं भिजवून ठेवायचे डाळीबरोबरच. चिकन खिचडी बनवण्यासाठी अर्धा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहेत 5 ते 6. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट बनवायचे त्या प्रमाणात तुम्ही मिरचीचा वापर करू शकता. थोडासा कढीपत्ता आणि 7 ते 8 मी लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर थोडीशी. इकडे मी कुकर घेतलेला आहे छोटावाला, तो मीडियम फ्लेमवरती गरम करत ठेवून त्याच्यामध्ये आता 2 ते 3 चमचे मी तेल टाकून घेते. तेल गरम व्हायला द्यायचं आहे आणि 2 छोटे चमचे मी घी टाकते. घी टाकल्याने खिचडी अजून टेस्टी लागते. कोणतीही खिचडी बनवताना त्यामध्ये घीचा वापर केला की खिचडीला टेस्ट येते. घी आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जरासं जिरं टाकायचं आहे.
जिरं व्यवस्थित तडतडायला द्यायचं आहे. मिरची कढीपत्ता टाकायचा आहे. त्याचबरोबर कांदा घेतलाय कापून तो टाकायचा आहे. लसूण टाकायचे आहे आणि तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. लसूण, कांदा, मिरची, कढीपत्ता.
टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटो पण तेलात मिक्स करून घ्यायचा आहे.
1 चमचा मी घरगुती मसाला टाकते. तुम्हाला ज्या प्रमाणात खिचडी तिखट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि जराशी हळद टाकते पाव चमचा भर. ते व्यवस्थित आता तेल आणि घीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मसाल्यांना व्यवस्थित तेल सुटलं की त्यामध्ये आता चिकन टाकायचं आहे आणि चिकन पण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चिकनला आता 3 ते 4 मिनटं उलटं असं झाकण ठेवायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे तेलामध्येच. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. बघा मस्त असं त्याला तेल सुटलेलं आहे बघा चिकनला. यामध्ये आपण आता डाळ आणि तांदूळ जे भिजवून घेतलेले आहेत त्याचं पाणी गाळून टाकायचं आहे आणि यामध्ये टाकून घ्यायचं आहे चिकनमध्ये. आणि व्यवस्थित चिकनमध्ये डाळ आणि तांदूळ मिक्स करून घेऊयात. चवीपुरतं 1 चमचा मीठ टाकून घेऊ. आपण चिकनला पण मीठ लावलेलं त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमी वापरायचं. खिचडीमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. ते पाणी टाकत असताना थंड पाणी टाकायचं नाही. खिचडीला का आपण गरम करायचं आहे पाणी आणि टाकायचं आहे. मी 3 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं ते आता ह्या खिचडीमध्ये टाकून घेऊ. या पद्धतीने तुम्ही चिकन खिचडी एकदा जरूर बनवून बघा, मस्तच टेस्टी लागते. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही खिचडी आवडेल.
कोथिंबीर पण वरून टाकून घेऊ. कुकर आता झाकण लावून व्यवस्थित बंद करून घेऊ. कुकरचं झाकण लावताना शिट्टी पहिली काढून घ्यायची आहे आणि झाकण लावल्यावरतीच शिट्टी लावून घ्यायची आहे. बघा, आणि स्लो गॅसवरती आता चिकन खिचडी 3 शिट्ट्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. हे बघा, कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकर थोडा थंड झाल्यावरती आता मी खोलून घेतलेला आहे. बघा, खिचडीचा कलर किती छान दिसतोय बघा. मस्त अशी चिकन खिचडी बनवून तयार आहे. कधी अशी भाजी आमटी करायचा कंटाळा आला तर अशा प्रकारे एक चिकन खिचडी बनवू शकता, खूप छान टेस्टी होते.
हे बघा, मस्त अशी चिकन खिचडी बनवून तयार आहे. आतले जे चिकनचे पीस आहेत ते शिजून जास्त मिक्स झालेले नाहीत. हे बघा, पीस जशाच तसे आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा.
आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.